नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सतीश वसंत तायडे, ढोरगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
ठीक आहे. आपण धन्वंतरीची आयुर्वेदिक औषधी कोणत्या प्रॉब्लेमसाठी वापरली?
मुळव्याध या प्रॉब्लेमसाठी.
तुम्हाला मूळव्याधचा नेमका कशा प्रकारचा त्रास व्हायचा?
मला संडासमध्ये ब्लड यायचं आणि संडास येताना संडास टुचायची.
हां. अच्छा. तुम्हाला हा त्रास किती वर्षापासून होता?
मला तसा एका महिन्यापासून होता, पण माझ्या मिसेसला तीन चार वर्षा अगोदरपासून होता.
हां.
पण ह्याच्या अगोदर माझ्या मिसेसने ही आयुर्वेदिक धन्वंतरीची औषधी घेतली.
हां.
नंतर त्यांचा त्रास बसल्यानंतर मी सुद्धा ही औषधी.
हां. ठीक आहे. धन्वंतरीची आयुर्वेदिक औषधी तुम्हाला कोणी सांगितली?
मला पुरी मॅडमनी सांगितलं.
ह्या पुरी मॅडम.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. पुरी मॅडम यांना काय काय दिलं?
मी
इमुरिच, झायमोरिच, पाईल सिलिक पावडर आणि झायमोलॅक्स चूर्ण. ठीक आहे. प्रॉडक्ट चालू केल्यानंतर दादा तुम्हाला किती दिवसात फरक दिसायला लागला?
मला सर दहा ते पंधरा दिवसात फरक जाणवला.
ठीक आहे. धन्वंतरीच्या आयुर्वेदिक औषधीबद्दल तुमचं मत काय?
ही औषधी एकदम चांगली आहे, गुणकारी आहे आणि त्याचे रिझल्ट एकदम कायमस्वरूपी आहे.
हां. ब धन्वंतरी जी आयुर्वेदिक औषधी वापरून तुम्ही समाधानी आहात का?
होय.
ठीक आहे. इतर पेशंटसाठी काय संदेश असणार आहे?
त्यांनी पण धन्वंतरीची आयुर्वेदिक औषधी वापरायला पाहिजे, कारण की ती औषधी मुळातून कोणती बिमारी नष्ट करते.
हां. हां.
त्याकरिता त्यांनी ही औषधी वापरायला पाहिजे.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद. जय धन्वंतरी.
जय जय धन्वंतरी.